नमस्कार, आज मी ओल्या मटाराचे पराठे केलेत. मस्त असे खुसखुशीत होतात, अगदी भाज्या कुठल्याही करायची गरज नाही. मस्त असा पराठा करायचा, चटणीबरोबर किंवा ओली खोबऱ्याची चटणी किंवा तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकाल. असा मस्त हा मटार पराठा होतो. खूप बघा असं मस्त एवढ्या जाडीचा केला आहे मी. तुम्ही याच्यापेक्षाही जाड किंवा पातळ करू शकता. खूप मस्त, खूप चविष्ट असा हा पराठा लागतो. तर आपण हा कसा बनवायचा ते बघूया. त्याआधी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा आणि आशीर्वाद. नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचे, आनंदाचे जावो, मनातल्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच परमेश्वरासमोर प्रार्थना. Happy new year. आणि आपण आता हे पराठे कसे करायचे ते बघूया. नमस्कार, तर आज आपण ओल्या वाटाण्याचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मी मटार कसा स्टोअर करून ठेवते, ओला मटार तो आधी दाखवते. बघा कसा मस्त असा कसा राहतो बघा. याला मी कसलीही प्रोसेस केलेली नाही आहे, फक्त वल वाटाण्याच्या शेंगा आणून छान सोलून घेतलेत आणि अशा मस्त अशा हवाबंद डब्यामध्ये मी फ्रीजरमध्ये ठेवून दिलेत. हा वाटाणा जवळजवळ दोन महिने आरामात राहतो, दोन ते तीन महिने राहतो, याला काहीही होत नाही. फक्त तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन काढून घ्यायचा आणि लगेच हा बंद करून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. आता हे तुमच्या फ्रीजवर अवलंबून आहे, तुमच्या फ्रीजचा फ्रीजर कसा आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे. तर माझा फ्रीजर छान आहे, मी आता नवीनच फ्रीज घेतला आहे, तरी दोन वर्ष झालेत माझ्या फ्रीजला. तर त्याच्यामध्ये खूप छान असा मस्त राहतो. मी गेल्या वर्षी अगदी तीन चार किलो वाटाणा सोलून ठेवला होता, कमीत कमी पाच ते सहा महिने मला गेला होता तो. मग नंतर मी संपवून टाकला तो. हे बघा मस्त असं. आता वाटाण्याच्या शेंगा खूप बाजारात येतात, स्वस्त आहेत, त्यावेळेला मस्त आणायच्या आणि असं सोलून ठेवून झाकून ठेवून द्यायच्या, अशा हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या, मस्त असं फ्रीजरमध्ये राहून जातात, अजिबात काहीही होत नाही त्याला. तर आता याच्या मी पराठे कसे करायचे ते दाखवते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अगदी मुठभर कोथिंबीर, एक चार ते पाच मिरच्या घालायच्या, तिखट तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, थोडासा आल्याचा तुकडा आणि हे हिरवा वाटाणा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि याला सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे. की असं वाटून घ्यायचं मस्त असं सरसरीत थोडंसं, तुम्ही बघू शकता असं अशा प्रकारे हे थोडंसं राहिलं पाहिजे, असं वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण परतून घेऊया छान. आता पराठ्यासाठी पीठ आपण आधी भिजवून ठेवूया. त्यासाठी इकडे एक मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी चमचाभर तेल घालायचं.
अगदी चमचाभर तेल, चपातीच्या पिठासारखं असं छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून अगदी चपातीचं आपण पीठ मळतो अशाच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून, पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर मग अंदाज लागत नाही. थोडं थोडं घालायचं आणि असं हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. मी तर हे सगळं पीठ मळून घेते. इतपत असं हे सैलसर असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी चपातीला आपण मळतो त्या पद्धतीनेच मळायचं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि याला सारखं करून घ्यायचं आणि याला आता हे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण जे सारण केलं आहे आपण ते सरसं फ्राय करून घेऊया. कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे, एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिने जिरे अगदी छान तडतडू द्यायचे, फुलू द्यायचे जिरे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. आणि आपण आता हे जे वाटाण्याचं वाटण करून घेतलं आहे ते आपण आता याला ह्याच्यामध्ये ह्या तेलात सोडूया. हे सगळं घालून घ्यायचं याच्यामध्ये. मीठ घालायचं चवीनुसार. अगदी हे मटारापुरतंच घालायचं आहे, आपण नंतर परत बाकीचे मसाले घातल्यानंतर त्याबरोबर घालणार आहे. हे फक्त परतून घेण्यासाठी मट मटार छान मऊसूद होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता हे मटारचं मिश्रण आहे हे चांगलं छान तेलात परतून घ्यायचं, याचा कच्चा वास जाऊ द्यायचा. असं हे छान परतून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं असतं तेही छान तेलाबरोबर आटवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पराठा लाटताना हे सारण बाहेर येत नाही. छान आता हे परतून घेऊया. गॅस थोडासा मोठा करायचा आणि याच्यातलं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. हे कोरडं करून घ्यायचं आहे पूर्ण. हे याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलं बघा, मस्त असं हे कोरडं झालं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे प्लेटमध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं हे वाटाण्याचं मिश्रण आहे, हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतला, एकदम बारीक असा चिरला आहे तो घालायचा आहे. कांदा आवडत असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडीशी कसुरी मेथी आहे, माझ्याकडे आहे म्हणून वापरते, नसेल तुमच्याकडे नाही वापरली तरी चालेल. हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पूर्ण एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यात थोडेसे मसाले वापरूया आपण. थोडीशी हळद घालायची, अगदी पाव चमचा हळद, एक अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची आहे ती वापरते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटानुसार घ्या. थोडंसं मीठ घालायचं. आपण वा वाटाणा परतून घेतानाही मीठ घातले, आता थोडंसं वापरायचं. मीठ बघून वापरा, चव घ्या आणि मग मीठ घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या हातानेच कालवून घेऊया आपण. छान एकजीव होईपर्यंत हे छान कालवून घ्यायचं आहे. तिखट मीठ चाखून बघा, आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करा. हे असं ओलसर झालं पाहिजे, असं अशा पद्धतीने हे झालं पाहिजे. तुम्हाला एकदम सरसरीत वाटत असेल तर थोडंसं आणखी पाण्याचा शिंतोडा द्या आणि हे असं मस्त असं करून घ्या, म्हणजे तुम्हाला पराठा लाटताना सोयीचं पडेल. आपण आता पराठा लाटायला घेऊया. कणकेचे छान असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे जास्त मोठे किंवा जास्त लहान करू नका. पिठामध्ये चांगले घोळवून घ्यायचे तर हे असं, आणि याला असं वाटीसारखा आकार द्यायचा. आपण पुरणपोळीला कसं करतो त्या पद्धतीने हे असे वाटी करून घ्यायची. थोडीशी कडेने अशी बारीक अशी पातळ करा, म्हणजे कडेला एकदम जाड होणार नाही. मोठी अशी वाटी करून घ्यायची अशी. आणि आता याच्यामध्ये सारण भरायचं. तर हे आपण जे वाटाण्याचं करून ठेवलं आहे ते भरून घ्यायचं आहे. एक दोन चमचे घ्यायचं. अशा पद्धतीने हे जेवढं भरता येईल तेवढं भरून घ्यायचं. थोडंसं आणखी बसतंय. आणि आता हे बंद करून घ्यायचं. हळूहळू असं वरती अंगठ्याने दाबून घ्यायचं आणि कणकेचा जो भाग आहे तो असा अर्थ बोटाने असा वरती घ्यायचा. आणि आता हे अशा पद्धती आपण पुरणपोळी जसं करतो तसंच करायचं. हा उंडा तयार करून घ्यायचा. हे पातळ असं करून घ्यायचं आणि हे असं दाबून घ्यायचं. थोडंसं हाताने असं प्रेस करत करत जरा मोठं करून घ्यायचं याला, म्हणजे आपल्याला लाटताना जास्त बाहेर लागणार नाही अशा पद्धतीने. आणि आता हे कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि हळू अगदी सावकाश बेलणं फिरवायचं, म्हणजे मग आपल्याला छान पराठा लाटता येईल. हाताने जेवढं पसरवून घेता येतील तेवढं असं पसरवून घ्यायचं, म्हणजे बेलण्याला जास्त वेळ आपल्याला मोठं करायची गरज पडत नाही. सारणातलं थोडंसं सरसरीत असतं ते लगेच बाहेर येतं, त्यामुळे थोडंसं असं बेलण्यानेच आपण आता हे सावकाश बेलणं फिरवायचं. आणि पराठा थोडासा जाडसर असतो त्यामुळे थोडंसं जाडसर करायचं. मस्त असं बघा लाटून घ्यायचं. जेवढा मोठा लहान तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा लाटून घ्यायचा. असे हे प मस्त असं हे लाटून घ्यायचं. मस्त असा हा पराठा लाटून घेतला आहे बघा, खूप छान असा गोल गरगरीत होतो. अशा पद्धतीने थोडेसे काठ जाड झाले असतील तर थोडेसे असे हाताने प्रेस करून घ्या. मस्त झाला आहे बघा पराठा लाटून. आता याला आपण शेकून घेऊया. तवा गरम झालाय, थोडंसं तेल घालायचं. खाली थोडंसं तेल घालून घ्या, नाही तर मग थोडंसं खाली चिटकतं. आणि आता हा पराठा आपण हा शेकून घेऊया. नॉनस्टिक तवा असेल तर तो वापरा, म्हणजे अजिबात खाली चिटकणार नाही. थोडासा गॅस मिडियम करायचा आणि त्याला छान शेकून घ्यायचा या पराठा. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावा. मुलं खात असतील तर बटर लावा किंवा मोठ्यांसाठी करणार असाल तरी बटर आवडत असेल तर लावा, नसेल तेल लावलं तरी चालेल. आता आपण याला बाजू उलटून बघूया. मस्त शेकलाय बघा. तर याला वरून तेल लावायचं. मी तेलच लावणार आहे, तुम्ही तूपही लावा. बटर लावूनही केला तर खूप छान असा मस्त खमंग होतो. गॅस मिडियम ठेवून छान असा खरपूस आपण हा पराठा शेकून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवू नका, एकदम मिडियम गॅसवर आपण हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सोडायचं, थोडंसं तेल जास्त घ्या म्हणजे मस्त असा खुसखुशीत होईल. आपण पिठामध्येही घातलेलं आहे, पण पराठा खुसखुशीत पाहिजे असेल तर थोडंसं तेलाचं तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजे छान तुमचा पराठा खुसखुशीत होईल. बघा मस्त असा हा भाजून तयार झाला आहे आपला पराठा. गॅस अति मिडियमच ठेवायचा आहे आणि छान पर छान असं हे भाजून घ्यायचं आहे. कुरकुरीत असा हा डोसा तयार, डोशासारखा एकदम असा कुरकुरीत होऊन जातो हा पराठा.
दुसरी बाजू पलटी करून बघूया. बघा मस्त असं चारी बाजूनी सगळीकडून शेकलाय, मस्त असा दिसतोय. एकदा नक्की करून बघा अशा ह्या पद्धतीने तुम्ही. आता बाजारात भरपूर मटार येत आहेत, भाजी वगैरे करतोच आपण, पण भाजी पोळी वेगवेगळं करण्यापेक्षा एक असं अशा पद्धतीने पराठा करायचा. ह्या लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. अगदी नुसतासुद्धा खाल्ला ना तरी खूप छान लागतो हा, खमंग असा चवीला खूपच भारी लागतो. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.